सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon. उत्तराखंडमध्ये मुसळधार पावसानं अक्षरशः कहर केला असून केदारनाथमध्ये dhagfuti झाल्यानं मंदाकिनी नदीला महापूर येऊन बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. dhagfuti अनेक ठिकाणी दरड कोसळली असून अनेक रस्ते खचले आहेत. ढगफुटीमुळे मोठे नुकसान झाल्याची शक्यता असून अनेक bhavik या परिसरात अडकले आहे. kopargaon शहरासह तालुक्यातील जवळपास 55 bhavik ट्रॅव्हल्स बसनं चारधाम यात्रेला गेले असून त्यांनाही या ढगफुटीचा सामना करावा लागला असून ते सर्वजण सुरक्षित असल्याची माहिती त्यांनी मोबाईल फोनच्या माध्यमातून आमच्या प्रतिनिधीला दिली आहे. आता ते सर्वजण केदारनाथहून बद्रीनाथकडे निघाले असल्याचं त्यांनी सांगितलं असून ढगफुटीच्या थरारक अनुभव त्यांनी यावेळी सांगितला आहे.
kopargaon वासियांच्या सर्व गावातून सगळे 55 तरुण आम्ही यात्रेकरता आलो.
जोरात बोला, जोरात.
ही यात्रा चारधाम यात्रा यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ अशी यात्रा आम्ही त्या ठिकाणी ठरवलेली होती. तर आमचं सुदैवानं यमुनोत्री गंगोत्री एकदम छान झालं आणि केदारनाथ करता येत असताना जानकी चट्टी पासून आम्ही ज्या वेळेला निघालो त्यावेळेला आम्ही जात असताना कालीमठ जवळ फाट्याच्या मागे आणि कालीमठ गावाच्या मध्ये एक दरड कोसळली. त्या ठिकाणी आमच्या गाड्या रोखल्या गेल्या आणि नंतर तिथून आम्ही डिसिजन घेऊन आम्ही रस्त्यावरच झोपायचा निर्णय केला. सुदामरावजी गायकवाड, मधुभाऊ ईश्वरे, कडू बाळासाहेब पाटील तरुण कडू, विवेक जोशी आणि गणेश भाऊ जोरवेकर असे 55 तरुण आमच्या बरोबर आलेले आहेत. आम्हाला आशुतोष दादांचाही फोन आला, त्यांनी आमची काळजी घेतली. विवेकभाई कोल्यांचाही फोन आला, त्यांनी काळजी घेतली. सगळ्यांनी आम्हाला आपुलकीने विचारलं. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही संकटात न सापडता एखाद्या सेफ नारायणकोटी या गावामध्ये थांबलो. 2 दिवसाचा मुक्काम करून आम्ही आता परत रिटर्न बद्रीनाथ धामकडे चाललेलो आहोत. आता आम्ही दुपारच्या स्टेसाठी अगस्त्य म्हणून या गावामध्ये ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता केला आणि आम्ही आता पुढच्या प्रवासाकरता चाललेलो आहोत. तरी आम्ही सगळे सुरक्षित आहोत. येणाऱ्या भाविकांसाठी सूचना आहे की आत्ताच्या घडीपासून म्हणजे आजपासून 15 दिवस केदारनाथ हे बंद झालेलं आहे, म्हणून आपण या इकडे येण्याचा प्रयास करू नये. म्हणून ही सर्वांना कळकळीची विनंती आहे की या धामासाठी आपण 15 दिवस आपलं घर सोडू नये. रामकृष्ण हरी.
kopargaon येथील 55 bhavik जे केदारनाथ येथे आले होतो, तर त्यातले आम्ही नारायणकोट येथे मुक्काम केला. तर kopargaonमधून सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे आणि सन्माननीय विवेक भैया कोल्हे यांनी आपुलकीने सर्वांची काळजी घ्या आणि सर्वांची तब्येत वगैरे किंवा तुम्ही अडकले असेल तर महाराष्ट्र शासनाला फोन करून आम्ही सांगतो म्हणे, आणि पुढे काही परत जर त्रास झाला किंवा अटकले तर आम्हाला आणि कुठं अटकले तर आम्हाला परत फोन करा म्हणे, आम्ही तुमची सुखरूप परत येण्याची व्यवस्था करतो.
शॉर्टकटमध्ये सांग.
आणि kopargaonतून बऱ्याच नेत्यांचे आणि सन्माननीय लोकांचे फोन आले, त्यांचे आम्ही सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
आम्ही सर्व कोपरगावचे प्रवासी 55 प्रवासी येथून होतो आणि केदारनाथच्या जवळपास जाऊन एकंदरीत तिथे वादळी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आम्ही 15 किलोमीटर पुन्हा मागे आलो आणि सर्व कोपरगावकर आम्ही सुरक्षित होतो. सुरक्षित स्थळी आम्ही 15 किलोमीटर मागे येऊन एक हॉटेल, चांगलं हॉटेल सोडून तिथं थांबलो. कुठल्या प्रकारचं कोणाला काही हे झालेलं नाही आणि सर्व व्यवस्थित आहे. त्यात सर्वांनी विखे भाई यांनी फोन केले, आमदार साहेबांचा सुद्धा फोन आला, सर्वांनी काळजी घेतलेली आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की जे कोणी येणार असतील इथून पुढे आपल्या जिल्ह्यातले किंवा आपल्या तालुक्यातले, त्यांनी इथून पुढे तूर्त प्रवास टाळावा अशी एक आमची विनंती आहे. आता विखे भाई बोलतील.
काल आम्ही केदारनाथ या ठिकाणी गेलो होतो. केदारनाथला आम्ही जात असताना त्या ठिकाणी 2023 सारखं 2013 सारखी परिस्थिती निर्माण झाली होती. त्या तिथं प्रशासनाने आम्हाला पुढे जाऊ दिलं नाही. जाऊ न दिल्यामुळे आमची केदारनाथ ही यात्रा स्थगित केली. आम्ही 2 दिवस मुक्काम केला. रस्ता चालू व्हायची परिस्थिती पाहिली, पण रस्ता काय चालू झाला नाही. आता आम्ही माघारी बद्रीनाथ या ठिकाणी निघालेलो आहे. बद्रीनाथ करून आम्ही कोपरगावला येणार आहे. काल रात्री आमदार आशुतोष दादांनी फोन करून सगळ्यांची विचारपूस केली आणि तुम्हाला काही मदत लागते का काय याची पण त्यांनी फोन करून विचारपूस केली. तुम्हाला मदत लागली तर फोन करा असे पण त्यांनी सांगितले.
केदारनाथ परिसरात झालेल्या ढगफुटीमुळे अनेक रस्ते खचल्यामुळे कोपरगाव येथील भाविकांची ट्रॅव्हल्स बस चिखलात फसल्यानं त्या बसला धक्का द्यावा लागत त्या चिखलातून बाहेर काढली असल्याची माहिती त्यांनी दिली असून पुन्हा त्या ठिकाणी पाऊस सुरू झाला असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. दरम्यान कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे व युवा नेते विवेक कोल्हे यांनी आमच्याशी संपर्क साधून विचारपूस केल्याची माहिती सदर भाविकांनी दिली आहे. सदरील केदारनाथ दर्शन स्थानिक प्रशासनानं तात्पुरते बंद केलेले आहे. वेळीच सूचना मिळाल्यानं आपल्या कोपरगावच्या भाविकांनी समयसूचकता दाखवत पुढील केदारनाथकडील प्रवास स्थगित करून केला असून ते बद्रीनाथकडे निघाले आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
गाडी या ठिकाणी चढत नाहीये आणि सगळे गाडीतून खाली उतरून गाडीला धक्का देत आहे. जय भोले, जय भोले. आणि पाऊस सुद्धा चालू आहे वरतून. जय भोले. आणि या ठिकाणी आमची गाडी पुढे सुरक्षित स्थळी निघाली आहे.
रस्ता पूर्ण खचलेला आहे.
मागे बघू हा ना, मी एकटं काय साधा आहे का? अरे लोळू राहिलो ना रे, पाय ना.
ए नको रे, थांब ना जरा. काय चाललं तुमचं? काय चाललं रे? अरे रुमाल पाडला पण खाली. हेलिकॉप्टर सेवा जाताना बंद आहे, फक्त NDRF ची टीम येताना अडकलेले माणसांना घेऊन येत आहे.